निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. हो हो हो, मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. अन सासरा जाऊ देना मला, सासरा जाऊ देना मला. त्यांच्या हातात मुरदंग दिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. हो हो हो, मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. सासू जाऊ देना मला, सासू जाऊ देना मला. त्यांच्या हातात टाळ दिला न बाई मी निघाले आळंदीला. त्यांच्या हातात टाळ दिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. हो हो हो, मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. ननंद जाऊ देना मला, ननंद जाऊ देना मला. त्यांच्या हातात वीणा दिला न बाई मी निघाले आळंदीला. त्यांच्या हातात वीणा दिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला ग बाई मी निघाले आळंदीला. हो हो हो, मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. धीर जाऊ देना मला, धीर जाऊ देना मला. त्यांच्या हातात पताक दिला न बाई मी निघाले आळंदीला. हातात पताक दिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. हो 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 हो, मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. पती जाऊ देनात मला, अन पती जाऊ देनात मला. सोबत नेते त्यांना न बाई मी निघाले आळंदीला. सोबत नेते त्यांना न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.